आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम, व्यायामशाळेचं उद्घाटन, वृक्षारोप वाटपासह महिलांना शिवण क्लास अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन. 1 जून रोजी महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांचा वाढदिवस संपूर्ण तालुक्यात नव्हे तर मतदारसंघात आमदार गोगावले साहेबांचा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. मात्र या वर्षाचा वाढदिवस हा लोकसभेची आचारसंहिता असल्यानं विशेष करून जास्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं नव्हतं. मात्र आता संपूर्ण आचारसंहिता संपल्यानंतर महाड तालुक्यातील श्रीमंत मानली जाणारी ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीच्या वतीनं आपल्या लाडक्या आमदाराच्या वाढदिवसाचं औचित्य साधत ग्रामपंचायततर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विशेष म्हणजे 1 जून याच दिवशी कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच, शिवसेना उपतालुका प्रमुख सुनील खंडेराव देशमुख यांचा देखील वाढदिवस असल्यानं या कार्यक्रमांना विशेष महत्त्व प्राप्त होतं. आमदार गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत ग्रामपंचायत मार्फत गावातील 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी वर्गाचा सत्कार समारंभ, गावातील माजी सैनिक आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, व्यायामशाळेचं उद्घाटन आणि आपल्या गावातील महिलांसाठी आर्थिक उत्पन्नाचं साधन उपलब्ध व्हावं या उद्देशानं शिवण क्लास अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करत पर्यावरण संतुलित राहावं म्हणून नागरिकांना 500 वृक्षारोप वाटप देखील करण्यात आलं. त्याचप्रमाणे नव्याने सुरू झालेल्या मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना या संदर्भात देखील गावातील महिलांना लाभ घेण्यासाठी कशा पद्धतीनं मदत करता येईल या संदर्भात मार्गदर्शन करून ग्रामपंचायत मार्फत कोणत्याही कागदपत्रासाठी अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी प्रयत्न करणं इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील खंडेराव देशमुख, उपसरपंच नागेश साळेकर, माजी उपसरपंच रुपेश हटे, ग्रामपंचायत सदस्य सौ लीना देशमुख, सौ सारिका पवार, सौ वैशाली मोरे, नूतन देशमुख, ग्रामपंचायत सदस्य सागर देशमुख, ग्रामसेवक शिवाजी बंडगर, माजी सरपंच अशोक बंधू देशमुख, माजी सरपंच शशिकांत अप्पा देशमुख, उद्योजक आणि मार्गदर्शक महेंद्र देशमुख, ज्येष्ठ समाजसेवक रायगड भूषण डॉक्टर नारायण देशमुख, माजी उपसरपंच सुरेंद्र भोसळे, नाते विभाग प्रमुख समीर शिंदे, शाखा प्रमुख मिलिंद देशमुख, उपशाखा प्रमुख जितेंद्र देशमुख, लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीचे मॅनेजर दीपक पवार, निलेश दळवी, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक देशमुख, पोलीस पाटील मंगेश तांबे, दशरथ देशमुख, वैभव देशमुख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या सर्व सुप्त कार्यक्रमांचं सूत्रसंचालन सचिन भाऊ देशमुख यांनी केलं. तर या कार्यक्रमासाठी गावातील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Mahad पोलादपूरचे कार्यसम्राट आमदार आणि शिवसेनेचे उपनेते पक्षप्रतोद आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांचा 1 जूनला वाढदिवस असतो. पण ह्या वेळेला आचारसंहितेमुळे तो कार्यक्रम आम्हाला वाढदिवसाचा करता आला नाही, म्हणून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन म्हणजे 15वी तसेच ज्येष्ठ नागरिक आणि माजी सैनिक असा छत्री वाटपाचा कार्यक्रम साहेबांचं वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण आयोजन केलं होतं. ते या आचारसंहितेमुळे थोडंसं पुढं गेलं. आज आम्ही तो कार्यक्रम पार पाडला. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व लोक उपस्थित होते. साहेबांचा वाढदिवस साजरा करत असताना अतिशय दुर्गम भागामध्ये त्यांचा जन्म झाला. नंतर ते मुंबई या ठिकाणी गेले आणि त्यांना कळलं की बाबा जरी आपण मुंबईला असलो तरी आपल्या गावातील लोक अतिशय दुर्गम भागामध्ये राहत आहेत. आणि ते मुंबईवरनं परत गावाकडे आले आणि आल्याच्यानंतर पहिले त्या गावचे सरपंच झाले, महाड पंचायत समितीचे सदस्य झाले, त्यानंतर 2 वेळा स्वतः ते जिल्हा परिषद सदस्य झाले, सभापती झाले. त्यांच्या सौभाग्यवती सुषमाताई गोगावले ह्याही पंचायत जिल्हा परिषद सदस्य झाल्या आणि त्याच्यानंतर 3 टर्म ते आज आमदार गोरगरिबेचे सेवा महाड पोलादपूर माणगावमध्ये करत आहेत. आम्ही लोकांना तेच सांगितलं की खरोखर रात्रीचा दिवस करणारा आणि जेव्हा हाक मारायला तेव्हा येणारा माणूस हे आपले आमदार साहेब आहेत, हे सर्व लोकांना माहिती आहे. आणि त्यामुळे आजची उपस्थिती फार अतिशय चांगली होती आणि सगळे लोक इथं हजर राहिले आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गरजू महिलांना आपल्याला कशी मदत करता येईल त्याकरता आम्ही शिलाई मशीनचे कोर्सेस चालू करतो आहे 10 तारखेपासून. आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानेच हा कार्यक्रम होता, पण आज आम्ही ते 10 तारखेला शिलाईचे कोर्सेस चालू करतो आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना ही लोकांना आम्ही समजून सांगितली. त्यानंतर आम्ही येत्या शनिवारी महिलांची एक मिटिंग लावून त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. जे जे आमदार साहेबांनी महाड पोलादपूर माणगावमध्ये जे जे कामं केली ती ती कामं आम्ही लोकांना समजून सांगितली. आत्ताच आम्ही यूट्यूबला बघितलं की केंबुर्ली या ठिकाणी 200 कॉटाचं हॉस्पिटल मोठं होतं आहे. आज खरोखर गरजेचं ते आहे, कारण महाडमध्ये एखादं ॲक्सिडेंट झालं, हायवेला मुंबई गोवा हायवे आहे, ॲक्सिडेंट झालं, काही झालं तरी महाडमध्ये होत नाही, आपल्याला मुंबईला किंवा पनवेलला जावं लागतं. आणि ते मोठं काम आमदार साहेबांनी केंबुर्ली ते 200 कोटाचं हॉस्पिटल आणलं आहे. मला वाटतं 147 कोटीचं काहीतरी त्यांचं बजेट आहे. अतिशय छान काम केलं आहे आणि आज आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आम्ही तो कार्यक्रम संपवला. आज बाईट देताना अतिशय आनंद वाटतो आहे की जे महाड पोलादपूरमध्ये आमदार साहेब काम करतायत, जे ते लोक म्हणतात अतिशय चांगलं काम करतायत आणि त्यांनी असंच काम करावं. आम्ही त्यांना आवाहन केलं लोकांना, ज्या ज्या वेळेला आमदार साहेब तुम्हाला साथ घालतील त्यावेळेला तुम्ही सर्वांनी हजर राहून त्यांना मदत करावी अशी विनंती केली आणि तो आम्ही कार्यक्रम संपवला. जय हिंद, जय महाराष्ट्र.